नमस्कार मित्रांनो, तर आज गहू काढायचं आहे मित्रांनो. तर मशीनची येऊ लागले पण त्याच्यामुळं थांबलो आहे थोडं इथं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आत्ताच आलो आहे रानामध्ये मी. तर त्या साईडनं गाडी सोडली आपल्यावाली. तर थोड्या वेळाने येईनच गाडी आता, मशीन येईनच म्हणलो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मशीन आली आहे मित्रांनो आता. तर ह्या साईडनं तप्पड बी आणलाय पहा. तर ब्लॉग बघत राहा. साईडनं आता मध्ये टाकू लागलोय पहा. तर फायनली मशीन चालू झाली आहे मित्रांनो आता. तर त्या साईडनं चालू आहे गहूमध्ये. साईडनं बघू लागलोय, असं कापणं चालू आहे. असे गहू आपल्यावर. ह्या साईडनं बाजरी आहे आपल्यावाली. त्या पलीकडच्या साईडनं विहीर बी चालू आहे आपल्या भावाची. अर्ध कापलंय मित्रांनो, अर्ध्याच्या वर झालंय पहा आता. तर थोडं राहिलंय आता. वरती युवराज सिंग बसलंय मशीनवर. आता समजा मशीनच काम चालू आहे पहा आता. आता हाताने कापायचं काही नाही राहिलं आता. एका घंट्यामध्ये खलास होऊन जाते. तणनाशक मारून गवत झालतंय मित्रांनो त्या पाळाला. पाळाला गवतच झालतंय पहा. दोन चक्करमध्ये मारून देते पहा. 15 मिनिटामध्ये खलास झालंय पहा आपलं.
तर फायनली आलोय मित्रांनो घरी. तर तिथं पुढं मशीनने गहू घेऊ आणलंय मित्रांनो. तर आता कारखान्यावर युवराज सिंग जाणार आहे पाणी आणायला, जारचं पाणी. तर ह्या साईडनं आपलं स्वयंपाक रूम मित्रांनो. तर संध्याकाळचे 5, 5:30 वाजले मित्रांनो. तर ह्या साईडनं आपलं झाड आहे एक, असे गावाकडचं वातावरण. तर आज गहू गिव काढणं झालंय मित्रांनो. तर ते मशीनमध्येच गहू घरी आणलंय पा. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.